Nerprsopant येथील निर्मल बन्सी लॉन येथे दहावी एकोणीसशे सत्त्याऐंशीचे वर्गमित्र यांनी स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंजाब जवादे हे विराजमान होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन केले. यावेळी सत्कार मूर्ती म्हणून मंचावर मधुकर पांडे, अंबादास भागवत, आनंद काळे, बन्सीलाल खिचा, कृष्णा देशमुख, चंद्रकांत टनमने, umesh गावंडे, मनोज जिरापुरे यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, टोपी व गणेशाची प्रतिमा देऊन प्रत्येक विद्यार्थ्यांनी या गुरुजनांचा सत्कार केला. सत्काराला उत्तर देतेवेळी शिक्षक म्हणाले की प्रत्येक विद्यार्थी हा हिराच असतो. पैलू पाडण्याचे काम शिक्षक करत असते. काही हिरे मोठ्या प्रमाणात चमकतात तर काही कमी प्रमाणात. शिक्षकाने महाभारतातील अर्जुन आणि द्रोणाचार्य, श्रीकृष्ण असे अनेक उदाहरण देण्यात आले. यातील काही विद्यार्थी उद्योगपती, व्यापारी तर कोणी माणसाचे तर कोणी ढोरांचे डॉक्टर झाले असेही उदाहरण देण्यात आले. तेहतीस वर्षानंतर या कार्यक्रमात जुन्या आठवणीला उजाळा देण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नरेंद्र गद्रे, जयंत चिरडे, राजू धोटे, दिलीप बोबडे, पुष्पदेव सोळंके, अन्य विद्यार्थी व विद्यार्थिनी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन सीमा पटले तर प्रास्ताविक प्रशांत काळे यांनी केले. पाहुण्यांचे आभार नरेंद्र गद्रे यांनी मानले व निसर्गरम्य वातावरणात नाच गाण्याने या कार्यक्रमाची सांगता झाली. नवनाथ दरोई, Vidarbha news, Nerprsopant.